अबोली या मालिकेच्या तीन ऑक्टोबरच्या भागामध्ये अबोली नीताला सांगत असते, नीताताई तुम्हाला माझे डावपेच समजले नसतील ना तरी तुम्हाला एक गोष्ट मात्र आता पक्की समजली असेल की माझं अंकुश सरांवरती नितांत प्रेम आहे आणि इतकंच नाही, माझं अंकुश सरांवरती प्रेम असल्यामुळे मी जे करते आहे ना श्रेयससोबत ते फक्त आणि फक्त एक नाटक आहे, हे तर तुम्हाला समजायलाच पाहिजे. आता ह्या सगळ्यामध्ये राघू एक काम करत असते, ते म्हणजे राघू आता रेकॉर्डिंग करत असते आणि हे सगळं राघूने रेकॉर्ड केलेलं क्रिश पाहतो आणि क्रिश तिकडे येतो. क्रिश आता राघूच्या हातामधून मोबाईल हिसकावून घेतो. मोबाईल हिसकावून घेत क्रिश आता राघूला म्हणतो, बघितलं का अबोली इकडे काय चाललंय ते. म्हणजे आता राघू या सगळ्यामध्ये हे रेकॉर्डिंग करून इकडे आता श्रेयसला दाखवणार आहे. तुला काहीच बोलायचं नाहीये का ह्याच्यावरती? यावरती राघू म्हणते, क्रिश तू बाजूला हो, जे काही आहे ते माझं माझं मी बघून घेईन, तू याच्यात पडू नकोस. यावरती आता इकडे चिडलेला क्रिश म्हणतो, बघ अबोली बघ, ही आता आपल्या विरोधात जाऊन त्या श्रेयसला सगळं सत्य सांगणार, तू काहीच हिला बोलणार नाहीस का? यावरती अबोली म्हणते, श्रेयस तिला काही बोलण्याचं राहिलेलंच नाही आहे. म्हणजे जी मुलगी आपल्याच घरच्यांच्या विरोधात जाऊन त्या श्रेयसची मदत करते तिला सुद्धा एका वेळेला श्रेयस धोका देणार नाही, म्हणजे श्रेयस आपल्याला कधीही दगाफटका करू शकतो, ही जर गोष्ट तिला समजत नसेल तर काय उपयोग आहे. यावरती आता मात्र क्रिश चिडतो आणि क्रिश म्हणतो, नाही अबोली, जरी तू हिला माफ करायला तयार असलीस तरी मी हिला माफ करायला बिलकुल तयार नाही आहे. यावेळेला या सगळ्यामध्ये मी तिला अशी अद्दल घडवेन ना की तिला तिला सगळ्या ह्याच्यामध्ये आता मात्र मी गप्प बसणार नाही, असं म्हणत इकडे आता क्रिशने राघूचा मोबाईल काढून घेतलेला असतो आणि अगं ज्या दादा वहिनीने तुझ्यासाठी इतकं काही केलेलं आहे त्या दादा वहिनींचं तुला अजिबात काहीच वाटत नाही, म्हणजे खरं तर कमालच झाली तुझी, मला खरंच कीव करावीशी वाटते, इतकी कीव करावीशी वाटते ना की तू या सगळ्यामध्ये इतकं काही करू शकतेस यावरती माझाच विश्वास बसत नाही आहे, खरंच मला तुझी आज लाज वाटते, असं म्हणत आता इकडे चिडलेला क्रिश राघूला चांगलाच दरडावत असतो. राघू मात्र निर्लज्ज, पण त्या सगळ्यामध्ये क्रिशने खूप महत्त्वाचं काम करत तो मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट करून टाकलेला असतो आणि राघूला चांगलाच धडा शिकवलेला असतो. तोपर्यंत आता सगळेजण घरात जातात, या दोघीजणी मात्र बाहेर राहतात. त्यावेळेला इकडे आता म इकडे आता राघू म्हणायला लागते, अगं नीताताई बघ ना हे सगळेजण आपल्यासोबत कसं वागतायत. यावरती नीता म्हणते, तुला आत्ता ताई आठवली का? अगं त्यावेळेला अबोली जेव्हा मला मारत होती, अबोली ज्या वेळेला मला तिकडे सगळ्यांच्या समोर बोलत होती तेव्हा जर का तू मध्ये बोलली असतीस तर कदाचित अबोलीने मला मारलं नसतं.
यावरती राघू म्हणते, नीताताई असं काय करतेस, मी तिथे मध्ये कसं बोलू, तूच तर मला शिकवलेलं आहेस की ज्या वेळेला कधीही वेळ येते तेव्हा स्वतःचा आधी विचार करायचा, म्हणून मी तिकडे काही बोललेच नाही. असं म्हणत नीताने राघूच्या पावलावरती पाऊल टाकत आता मात्र या सगळ्यामध्ये राघू नीतालाच फॉलो करत असते. तोपर्यंत इकडे आता क्रिश सांगत असतो, या सगळ्यामध्ये मी तुमच्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणले. मग मनवा म्हणते, बघू बघू आईस्क्रीम. असं म्हणत दोघंजणं दंगामस्ती करत असतात. सगळ्यांसाठी क्रिशने आईस्क्रीम आणलेलं असतं. तितक्यात नीता येते. नीता आता हे सगळं बघते आणि आता नीताला इकडे आता मनवा सांगते, काय नीताताई, या सगळ्यात सुद्धा तुम्हाला आता रेकॉर्डिंग करून काही पाठवायचं आहे का, यात पण तुम्ही रेकॉर्डिंग करून पाठवणार का, असं म्हणत इकडे आता दोघींची बोलणी चालू असताना आता मात्र चिडलेली असते ती म्हणजे नीता. नीता चिडलेली असते आणि ती विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये यांचं जरा अतिच चाललंय, यांना मी धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत नीता चिडलेली असते. इकडे आता अंकुश अंकुश अबोलीला आईस्क्रीम भरवत असतो. अंकुश अबोलीला आईस्क्रीम भरवता भरवता तो आता म्हणतो, हे बघ अबोली, आता या सगळ्यामध्ये आपल्याला क्रिशला फोन करायला पाहिजे, तुला क्रिशला घेऊन बाहेर जायला पाहिजे, तर आणि तरच आपल्याला त्याच्या आईबद्दलचे पुरावे सापडतील. यावरती अबोली म्हणते, सर मला त्याच्यासोबत फिरायला जाण्यामध्ये काही स्वारस्य नाही आहे. अंकुश म्हणतो, हे बघ, हे तुला करावंच लागेल. मग अबोली क्रिशला आता इकडे ते श्रेयसला कॉल करते. श्रेयसला कॉल करत ती म्हणते, हॅलो श्रेयस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती श्रेयस म्हणतो, खरं सांगू का अबोली, तर मला तुझी माफी मागायची आहे, मी तुझी माफी मागत आहे. यावरती अबोली म्हणते, श्रेयस जाऊ दे ना, ते सगळं झालं गेलं, गंगेला मिळालं, आता त्या गोष्टी उगाळत बसण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, मी तुझी मला तुझ्यासोबत फिरायला जायचं आहे. यावरती मग मात्र क्रिश म्हणतो, खरंच म्हणजे इतकं सगळं होऊन तुला माझ्यासोबत फिरायला यायचं आहे? अबोली म्हणते, हो क्रिश, मी तुझ्यासोबत फिरायला यायला, हो श्रेयस, मी तुझ्यासोबत फिरायला यायला तयार आहे. असं म्हणत अबोली श्रेयसला फिरायला यायला बोलते. श्रेयस खूपच खुश होतो आणि तो त्याच्या आईकडे बोलतो, आई खरं सांगू का तर आज अबोली माझ्यासाठी जे काही करते ना मला खूप भारी वाटते, पण मी नीताच्या नादाला लागलो आणि अबोलीवरती अविश्वास दाखवला, या सगळ्याचं मला खूप वाईट वाटते. त्यानंतर अबोली आता मात्र सांगते की अंकुश सर, या सगळ्यामध्ये तो ना तयार झालेला आहे, तो तयार झालाय माझ्यासोबत फिरायला यायला. अंकुश म्हणतो, आता आपल्याला पुढचा प्लॅन करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांचं ठरतं की या सगळ्यामध्ये आता अंकुश आणि इकडे आता अंकुश अबोलीच्या सोबत ट्रॅकिंगच्या ह्याच्यावरती राहणार, अबोली जाऊन आणणार, श्रेयसला अडकवणार. इकडे क्रिश आणि मनवा हे अंकु इकडे आता श्रेयसच्या घरी जाणार आणि त्याचा पुरावा शोधणार. हे सगळं असं प्लॅनिंग ठरतं. नीता विचार करते, यांचं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे, पण काय प्लॅनिंग चालू आहे हे नीताला काही कळत नसतं. नीता शोधतच बसत असते की काय प्लॅनिंग चालू आहे, काय प्लॅनिंग चालू आहे. त्याच वेळेला इकडे आता क्रिश अंकुश, मनवा हे सगळेजण आतल्या रूममध्ये काहीतरी बोलत असतात, पण इकडे नीताला ताकास तूर काही लागू देत नाहीत. नीता विचार करते, काय चाललंय यांचं, काय चाललंय यांचं, मला कळलंच पाहिजे की यांचं काय चाललंय ते. पण नीताला कोणत्याही प्रकारचा आवाज काही ऐकूच येत नसतो. मग आता प्लॅनिंग अचूक पद्धतीने ठरलेलं असतं. सगळं प्लॅनिंग अचूक ठरवत आता इकडे अंकुश सांगत असतो, क्रिश तू आणि मनवा तुम्ही दोघांनी जायचं आहे ते म्हणजे इकडे श्रेयसच्या घरी. तिकडे तुम्हाला जे काही पुरावे सापडतील ते सगळे पुरावे तुम्ही आणायचे आहेत. असं म्हणत आता प्लॅनिंग अचूक ठरलेलं असतं. या प्लॅनिंगमध्ये क्रिशसुद्धा सामील असतो. नीताला काही ऐकायला येत नसतं आणि ती काही ऐकायला गेली ना की तिला सारखी रमा बोलवत असते, इकडे ये इकडे ये असं म्हणत तिला आता सारखी रमा बोलवते. त्यामुळे चिडलेली नीता आता विचार करते, काय चाललंय ह्यांचं, मला काच काही कळत नाहीये की यांचं काय चाललंय, मला कुणी काही सांगत पण नाहीये. तोपर्यंत आता सगळं प्लॅनिंग ठरतं. अबोली श्रेयसला घेऊन बाहेर जाणार, त्यानंतर मनवा क्रिश श्रेयसच्या घरी जाणार आणि अबोलीच्याकडे असा एक डिव्हाइस असणार ज्याच्यातून अंकुशला सगळं ऐकू येणार. अंकुश अबोलीला तो डिव्हाइस देतो आणि हे डिव्हाइस तुझ्याजवळ ठेव, त्या डिव्हाइसमधून क कंटिन्युअसली मला तू कॉल करत राहायचं आहेस, म्हणजे ते कंटिन्युअसली जे काही तुझ्यासोबत होतंय ना ते मला समजणार आहे. बस तू फक्त हे डिव्हाइस लावायचं, तुला बाकी काहीही करायचं नाही आहे. असं म्हणत आता इकडे अंकुशने अबोलीला ते डिव्हाइस लावून या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्यासोबत टचमध्ये राहायला सांगितलं जातं. मग मात्र आता इकडे सगळेजण कामावरती निघतात. कामावरती म्हणजे आता इकडे या सगळ्यामध्ये नीताला उल्लू बनवण्यासाठी अंकुश अबोलीला मिठी मारतो. ऑल the best Aboli असं म्हणत आता मात्र अबोलीचा तो निरोप घेतो. अबोलीचा निरोप घेत असताना नीता विचार करते, काय करू या मूर्ख श्रेयसला काही सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्याला काही कळत नाहीये, पण याला सांगू तरी काय, कसं सांगू, काय सांगू, मला काही कळत नाही यांचं नक्की काय चाललंय ते. असं म्हणत असतानाच इकडे आता श्रेयस येतो. श्रेयस आल्यावरती मग मात्र आता इकडे तोपर्यंत नीता म्हणते, श्रेयस ऐक, मी तुला जे सांगते ते ऐक, या सगळ्यावरती विश्वास ठेवू नको, हे तुला अडकवण्याचा प्लॅन करत आहेत. यावरती श्रेयस म्हणतो, नीता आता बास झालं, आता या उपर मी अबोलीच्याबद्दल आता कोणताही एकही शब्द ऐकून घेणार नाही. जर का तू याच्यापुढे काही बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत तो आता नीताला चांगलाच खडसावतो आणि आता अबोलीला म्हणतो, अबोली निघायचं का आपण? यावरती अबोली म्हणते, हो श्रेयस आपण निघूया. असं म्हणत अबोली आणि श्रेयस निघतात आणि त्यावरती आता इकडे अंकुश चिडतो, जा जा त्याच्यासोबत फिरायला जा. यावरती आता इकडे अबोली म्हणते, सर तुम्ही त्याला काहीही बोलू नका, मी त्याला इकडे बोलवलेलं आहे, मी त्याला बोलवलंय आणि माझा तो मित्र आहे, जे काही आहे ते आमचं आम्ही बघून घेऊ. यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, जा रे जा, बाद झाले तुझी नाटकं. निघताना श्रेयस म्हणतो, नीता अगं तुझ्या भावाला समजाव, जरा जास्तच उडतोय तो. यावरती अंकुश म्हणतो, जा रे, कोणाला धमक्या देतोस.
नीता काही सांगत असते, श्रेयस काही ऐकत नाही. श्रेयसला घेऊन अबोली निघून जाते. इकडे आता अंकुश सांगत असतो, मनवे मला पाणी दे. तो मनवाकडून पाणी मागतो. मनवाकडून पाणी मागितल्यावरती मनवा त्याला पाणी तर देते. त्यानंतर आता मात्र इकडे लगेचच मनवाला अंकुश सांगतो की तुझं आता काम सुरू होणार आहे, तू तुझं काम करायला निघून जा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मनवा काम करण्यासाठी तीच निघून जात असते. आणि काम करण्यासाठी निघून गेल्यावरती आता इकडे काम म्हणजे असं असतं की क्रिश आणि मनवा तिकडे पुरावे शोधायला जाणार. तोपर्यंत अबोली रेस्टॉरंटमध्ये येते. रेस्टॉरंटमध्ये आल्यावरती श्रेयस आता तिला या सगळ्यामध्ये इकडे बस, तू तिकडे बस हे सगळं सांगत असतो. आणि आता ती थोडीशी बावचळते. श्रेयस तिचा हात हातात घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती बावचळलेली असते. त्यावरती श्रेयस म्हणतो, काय झालं? अबोली म्हणते, काही नाही, कधी इतक्या महागड्या मी रेस्टॉरंटमध्ये आलीच नाही ना, त्यामुळे जरा मला भीती वाटते. श्रेयस म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, तुला काही वाटायची गरज नाही आहे. असं म्हणत श्रेयस तिला कम्फर्टेबल करत असतो. तोपर्यंत इकडे आता श्रेयस आणि अबोली बोलत असताना क्रिश आणि आता इकडे मनवा दोघांची एंट्री होते. ती म्हणजे श्रेयसच्या घरात. श्रेयसच्या घरात एंट्री झाल्यावरती श्रेयसला मेसेज येतो. अबोली म्हणते, काय झालं? श्रेयस म्हणतो, मला मेसेज आलाय, माझ्या घरात कोणीतरी गेलेलं आहे, पण मला काही फरक पडत नाही आहे. आता अंकुश हे सगळं डिव्हाइसवरती ऐकत असतो. श्रेयस सांगतो, मी माझं घर म्हणजे एक किल्ला बनवला आहे, त्याच्यात कुणीही एंटर केलं ना की पॉयझनस गॅस त्याच्यावरती येणार आहे. खिडकीतून जर कुणी एंटर केलं तर पॉयझनस गॅसने तो मरणार. अंकुश हे सगळं ऐकतो. आता अंकुश क्रिशला वाचवण्यासाठी काय करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.